नमस्कार. मुरांबा मालिकेत आज आपण पाहत आहोत रमाकांतने 3 दिवसापासून अन्नपाणी त्याग केला आहे. त्याला जगण्याची इच्छा राहिली नाही, त्याला एकटेपणा छळत असतो आणि तो आता जगायचं नाही असं ठरवतो. कोणीही माझ्याकडे लक्ष देत नाही, सगळेजण आपापल्या कामात मग्न आहे, मी कोणावर राग भरलेलं नाही, पण मला आता हा एकांत सहन होत नाही. त्यावेळेला तिथे अक्षय त्याच्यासाठी जेवायला थालीपीठ घेऊन येतो आणि तो काकाला सांगतो, काका प्लीज हे एवढे थालीपीठ खाऊन घे. पण तो म्हणतो, नाही, मला खाण्याची अजिबात इच्छा नाही, मला जगण्याचीच इच्छा नाही, मी काहीही खाणार नाही, तुम्ही कोणीही मला जास्त हट्ट करायचा नाही, असे रमाकांत बोलत असतो. आणि आजी त्याला समजवत असते, असं काय करतो वेड्यासारखा, 2 घास तरी खा. आणि आनंद लगेच स्वतःच्या हाताने भरवण्याचा प्रयत्न करू लागतो. तेव्हा काका त्याच्यावरती फार चिडतात आणि त्याचं ताट हाताने ढकलवून देतात आणि सांडतंही. मग तो म्हणतो, मी इथून निघून जातो, कुठेतरी दूर निघून जातो, घरी परत कधीच येणार नाही. मग त्याला सगळेजण पुन्हा समजवतात, असं काय वागू नको, चिडू नको, हवं तर आम्ही बाहेर जातो, तू म्हणतोय ना आम्ही नाही थांबत इथं. आणि आनंद मग पुन्हा त्याला बसवतो, त्याच्या अंगावरती ब्लँकेट घालतो आणि तो सगळ्यांना म्हणतो, तुम्ही सगळेजण इथून निघून जा, मला एकटं राहायचं आहे, असं म्हणत तो तोंड फिरवून घेतो. अक्षयला फार वाईट वाटत असतं की इतके प्रयत्न केले तरीही काका काहीही खायला तयार नाही. मग काकांचं सगळ्यांना टेन्शन आलेलं असतं. मग खाली इकडे अभिही त्याचा दुःखामध्ये बसलेला असतो. फोटो तो रेवाचे पाहत असतो, रेवासोबत त्याचे जोडीचे फोटो बघत बघत दारूही पित असतो. त्याला आता रेवाची आठवण येऊ लागली आहे, पण आता अक्षयसमोर काही सांगता येत नसल्यामुळे त्याला वाईट वाटत असतं. मग तो दारू पित असताना अक्षय तिथे येतो आणि अक्षय पाहतो, अभि पहिले असा कधी वागलाच नाही, आत्ताच का वागत आहे, म्हणून तो त्याच्या मागे जाऊन उभा राहतो. त्याच वेळेला तिथे आरतीचा फोटो तो पाहत असतो आणि आरतीच्या फोटोला पाहून तो इमोशनल होतो आणि त्याचा दारूचा ग्लास आपोआपच खाली जातो, कारण आरती त्याला नेहमी सांगायची कधीही दारू प्यायची नाही आणि तो तिचं सगळं काही ऐकायचाही. मग तिथे अक्षय त्याला म्हणतो, काय करतोयस तू, फोटोच पाहतोय ना? मग तो घाबरतो, फोन लपवतो आणि अक्षय म्हणतो, अरे तू आरती वहिनीचेच फोटो पाहतोय ना, मी पाहिलं तुला फोटो बघताना, तुला तिची आठवण येते ना. इकडे बाबांची परिस्थिती ही अशी, बाबा कोणाशी बोलत नाही, जेवत नाही, आरती वहिनी तुझ्याजवळ नाही, म्हणून तुला एकटेपणा जाणवतोय आणि त्याच्यामुळे तू आता हे असले कामं करायला लागलायस. तेव्हा तो म्हणतो, प्लीज मला ह्या विषयावरती काहीही तू सांगू नको, मला अजिबात बोलण्याची इच्छा नाही. तेव्हा अक्षय त्याला समजत असतो, हा मार्गच नाही ह्या गोष्टीतनं बाहेर पडण्यासाठी. एक ना एक दिवस आरती वहिनी तुझ्याशी नक्की बोलतील, तुला नक्की माफ करतील, पण मला एक आधी सांग, तू कधी कुठे माती तर नाही ना खाल्लेली ज्यामुळे आरती वहिनी इतकी रागावून इतक्या दूर निघून गेली? तेव्हा तो हसतो आणि त्याला म्हणतो, आधीच तुझ्या डोक्याला इतका ताण आहे, तू प्लीज आमचा त्रास करून घेऊ नको, तुझ्या मेंदूला अजिबात ताण देऊ नको, तू तुझा तुझा आराम कर, आता मलाही एकटं राहू दे, असं म्हणत तो दारू पिण्यासाठी हात पुढे करतो. अक्षय त्याच्या बॉटलला पकडून ठेवतो, तू असलं काहीही करायचं नाही, मी आरती वहिनीशी बोलतो, तिला पूर्वीसारखं पुन्हा आपल्याकडे घेऊन येतो, प्लीज तू असं करू नकोस. तेव्हा अभिला माहिती आहे ती परत कधीही येणार नाही. तो म्हणतो, तू जे प्रयत्न करणार आहेस ते त्यात कधीही यश मिळणार नाही, तू ह्या सगळ्या गोष्टींपासून दूर राहा, आरती परत कधीच येणार नाही असंही तो म्हणतो. आणि मग अभि म्हणतो ठीक आहे, मी दारू पित नाही असं सांगून बॉटल सोडून देतो. मग अक्षय निघून जातो. परत बाहेर जाऊन खिडकीतनं डोकावून पाहत होतं. अभि पुन्हा दारू प्यायला सुरुवात करतो. अक्षय म्हणतो हा किती बदलला आहे ना. इकडे रूममध्ये येऊनही त्याला तेच टेन्शन असतं. त्या रमाला कसं माहिती काकाच्या आवडीचे थालीपीठ, ती आपल्या एवढ्यांना कसं सगळ्यांना ओळखते. तितक्यात तिथे रेवा येते. रेवा म्हणते तुला काय झालं आहे, तू काय एवढं टेन्शन घेतले? तेव्हा तो म्हणतो मी विचार करतोय त्या रमाला कसं काय माहिती की काकांना ते थालीपीठ आवडतं, तिने कसं काय ते बनवलं. बरं जाऊ दे, त्या मुलीचा एवढा विचार नको करायला. मला आता ह्या गोष्टीचा विचार आहे की आपण फक्त रमाकांत काकांना ह्या दुःखातनं बाहेर कसं काढता येईल त्याचा मार्ग शोधायला हवा. काय केलं म्हणजे रमाकांत काका पूर्वीसारखी पुन्हा नॉर्मल होतील. तेव्हा रेवा लगेच म्हणते हो ना, मी किती छान प्लॅन केला होता, काकांसाठी थालीपीठ बनवायला सांगितली, तो प्लॅन तर फेलच गेला. मग अक्षय म्हणतो काय तू सांगितलं होतं बनवायला? ती मुलगी तर म्हणे मी स्वतः माझ्या मनाने बनवले, काकांना खूप आवडतात, माझ्याशी खोटं बोलली, मी आता हिला सोडणार नाही असं म्हणत लगेचच तो तिच्याशी भांडायला बाहेर निघतो. आणि ह्या गोष्टीचा रेवाला खूप आनंद होतो. काही ना काही कारण काढून दोघांमध्ये कंटिन्यू भांडणं लावण्याचे ती काम करते, तिला त्याचा आनंदही होत असतो. बाहेर गेल्यानंतर रमा रमा अशी हाकतो मारू लागतो. तिथे लगेच सीमा येते. सीमा विचारू लागते काय हवं आहे का तुला, का तू रमाला शोधू राहिलास, ती बाहेर असेल काहीतरी काम करत, तू इथे बस. पण तो म्हणतो नाही, मी आता ह्या पोरीला सोडणार नाही, आता ती मुलगी माझ्या फार डोक्यातच गेली आहे असं म्हणत तो तिला शोधत शोधत बाहेर जाऊ लागतो. आणि तितक्यात तिथे शशिकांत मुकादम येतो. एवढा चिडलेला आहे माझा बछड्या, नक्कीच त्या रामाने काहीतरी केलं असणार, आता तिच्यावर बॉम्ब माझ्या बछड्याचा फोडणार असं म्हणू लागते. आणि लगेच रेवा म्हणते काय झालंय? सीमा म्हणते तुलाच माहिती, तूच काहीतरी भडकवलं असेल म्हणूनच तर भांडणं होतात. मग ती म्हणते काहीही झालं की दरवेळेला माझ्यावरतीच कसं काय, तर मी कुठे काय बोलले कुणाला, मीच उलटा अक्षयला शोधत आहे ना. लगेच शशिकांतही म्हणतो दरवेळेला ह्या बिचारे पोरीचे नाव नको घेत जाऊ, आता ह्या रमाला काही ना काही कुरापत करायची सवय आहे, नेहमीप्रमाणे काहीतरी केलं असेल. तेव्हा ती म्हणते तुम्ही जर विसरले असेल तुम्हाला आठवण करून देते, तुम्ही माझ्यासोबत बेट लावली होती, तुम्ही बेट हारलायत तर तुम्ही रमाची माफी मागायची होती. तेव्हा तो म्हणतो मी अगं ही बेट आहे ना 2-3 दिवस चालणारी, एका दिवसाची नाही, अजून 2-3 दिवस बघू काय होतंय, मग बघतो माफी मागायची की नाही. इकडे बाहेर रमा झाडांची काळजी घेत असते, झाडांना पालापाचोळा काढून स्वच्छ करत असते, त्यांना पाणी घालते, सगळं करत असते. त्याच वेळेला तिथे अक्षय येतो. सुकलेलं झाड तिच्या हातात असतं, तर त्याला असं वाटतं की रमाने ते झाड उपटलं, तर तो तिला म्हणू लागतो असं झाड उपटून कोणी लावतं का, तुला काही मॅनर्स आहे का, तू कशाला झाडांना काकाच्या हात लावले, काकांचा किती जीव आहे त्याच्यावरती. तर ती म्हणते अहो काकांचा जीव आहे म्हणूनच तर त्यांना मी एवढी त्यांची काळजी घेत आहे, स्वच्छ करत आहे, दरवेळेला माझ्यावरती तुम्ही काही ना काही आरोप का लावत असतात. तेव्हा तो म्हणतो तुला ना सवयच झाली आहे, तू माझ्याशी पण खोटं बोलली, तू बोलली की थालीपीठ तू तुझ्या मनाने बनवले, तुला रेवा मॅडमनी थालीपीठ बनवायला लावले हे तू मला सांगितलं नाही, तू खूप खोटारडे आहेस. तेव्हा ती म्हणते मी काहीही खोटं बोललेली नाही, पण सीमा तिथे म्हणते, अरे तिचं ऐकून तरी घे, तू नेहमीच तिच्यावर का रागवतो? आणि झाडांबद्दलही तो म्हणतो, बघ कशी झाडं उपटून फेकली तिने. तर ती सांगू लागते, मी झाडं उपटून नाही फेकली, झाडांची काळजी घेत आहे, म्हणजे काकांना आवडेल ते, काकांचा किती जीव आहे त्या झाडांवर माहिती आहे ना, आणि माझं असं म्हणणं होतं. तर तितक्यात अक्षय म्हणतो, ही मुलगी ना एक नंबरची खोटारडी आहे, मला हिच्या कुठल्याही गोष्टीवर अजिबात विश्वास नाही, ही नेहमीच खोटं बोलते, या झाडांना ती उपटून काढत होती, ती काही झाडांची काळजी घेत नव्हती, असंही तो बोलू लागतो. आणि त्याला समजवण्यासाठी सीमा आणि रमा दोघीही बोलत असतात. तेव्हा त्याच्या आईला तो म्हणतो, ह्या मुलीचा तुला फारच पुळका येत असतो. तेव्हा सीमा म्हणते, पुळक्याचा विषय नाही, ती काय म्हणते तिचं पूर्ण म्हणणं ऐकून घे, जर तिचं म्हणणं आवडलं नाही तर पुढे नाराज व्हायचं असेल तर हो, पहिले ती काय करते काय नाही सगळं पाहायचं, लगेच ओरडायला सुरुवात करायची नाही. तेव्हा मग अक्षय रागवतो आणि निघून जातो. तो निघून गेल्यानंतर सीमा रमाला म्हणते, तुला काय करायचं होतं तू कर बाळा, ते झाडांचं नीटनेटकेपणा स्वच्छ कर सगळे, काकांना खूप आवडतात हे झाडं, असंही ती सांगते. आणि इकडे अक्षय रागारागाने येतो, पाणी पिण्यासाठी ग्लास घेतो, पाणी पितो. पाणी पिता पिता म्हणतो, ही मुलगी जी आहे ना ती माझं ब्लड प्रेशर वाढवणार म्हणजे वाढवणार, असं म्हणत तो तिच्याच नावाने खडे फोडत पाणी पित असतो. त्याला बडीशोपची बरणी दिसती, बडीशोप खावाशी वाटते. आता ती कशी खावा, त्या चमच्याने झाकण पण लावलं नाही. मग त्याने हात घालून खाण्याचा प्रयत्न केला आणि नशीब त्याचं, त्या बरणीत त्याचा हातच अडकला. हात अडकल्यावर तो काढताच येत नसतो. बाहेर आई आई करत धावत येतो आणि रमा म्हणते काय झालंय, तर तो म्हणतो तुला काय करायचंय. त्याच्या आईला तो सांगतो, बघ ही मुलगी किती केअरलेस आहे, तिने चमचा ठेवला नाही, झाकण लावलं नाही बरणीला, मग मला बरणीतनं बडीशोप खावाशी वाटली म्हणून मी त्याच्यात हात घातला, हात घातला तर माझा हातच त्याच्यामध्ये अडकून गेला. मग रमा म्हणते, अरे देवा, ही कसा माणूस आहे. तेव्हा तो म्हणतो, तुझ्यामुळेच झाले, तू खूपच आळशी आहे, तू बरण्या सगळ्या उघड्याच टाकल्या, हिचं काम आहे ना सगळ्या बरण्या किचनमधल्या भरून ठेवण्याचं, हिच्यामुळेच झालं, असं म्हणत तो पुन्हा बोलू लागतो रमालाच. रमा म्हणते, याचा भोपळा ना नाही त्या ठिकाणीच बरोबर चालतो, असं म्हणत दरवेळेला तुला माझीच कशी चूक दिसते रे, असं म्हणत अक्षय सरांना ती बोलू लागते. अक्षयला आता एक ना वेगळाच शॉक बसला. मीच तर आत्ता बोललो होतो हिचा भोपळा कसं काय चालतोय, आता हाच डायलॉग हिने मला कसा मारला, म्हणून तो विचारात पडतो. तेव्हा सीमा त्याला हाक मारते. सीमा म्हणते, दरवेळेला तिच्याशी काय वाद घालतोय. ती हसू लागते, त्याला आणखी राग येतो. ह्या मुलीला सांग गप्प बसायला, माझ्यावर का हसतीये, एक तर माझ्या हातातली बरणी निघत नाही. मग ती बरणी सीमा काढण्याचा प्रयत्न करतो, त्याला खूप दुखतं, मग ती सोडून देते. त्याच वेळेला तिथे रेवा येते. रेवा बघते त्याचा हात बरणीत अडकलाय, ती खूप घाबरते, लगेच ती नाटकं सुरू करते, बरणी काही करून काढायला हवी, नाही तर काय होईल, थांब मी तुझी बरणी काढते, मग जोर लावून काढू, मग तू इथे बस, मी तुझ्या हातातनं बरणी ओढते. इतकी खसखस बरणी ओढते ती त्याचा हातच दुखायला लागतो. त्यावेळेला सीमा आणि रमा दोघी तिला रागवत असतात, तितके जोरात ओढू नको, त्याच्या हाताला खूप दुखेल, असं म्हणत ते तिला थांबवतात. वेडी आहेस का तू, असंही ते म्हणू लागतात.
तेव्हा अक्षय पण आता रेवावरती फार चिडतो, सोड माझा हात सोड, आधीच इतका दुखतोय आणि अशी पद्धत असते का ओढण्याची. मग ती म्हणते एक काम करू का आपण ती बरणी फोडून टाकूया. मग सीमा लगेच म्हणते नाही नाही नाही, फोडली तर ती अक्षयच्या हाताला लागेल. मग अक्षय पण म्हणतो हो माझ्या हाताला जखम होईल ना. मग सीमा म्हणते हो तर ही वेडी आहे काय मुलगी. रमाई म्हणते आत्ता कसं डोकं चाललं, बरणी फुटली तर हाताला लागेल. अक्षय तिच्यावर चिडतो, ह्या मुलीला कोणी मध्ये मध्ये बोलायला लावलं, आपण दोघं बोलतोय ना, हिला सांगून ठेव, कामवाली बाई कुठली कामवाली मावशी असं म्हणू लागतो आणि तिच्याशी भांडू लागतो. रमाही त्याच्याशी भांडत असते आणि त्याच वेळेला दोघंजणं बोलत असताना तिथे आनंद येतो. आनंद आल्या आल्या लगेच म्हणतो पटकन चला, काका म्हणतोय की मला जगायचंच नाही आणि मला देहत्याग करायचा आहे. आता हे काकाचं काय नवीन म्हणून सगळेजण तिकडे पाहायला पळू लागतात. इकडे काका खूपच डिप्रेशनमध्ये गेलेला असतो. तो म्हणतो आता मी अन्न पाणी सोडणार, मी आत्महत्या तर करणार नाही पण देहत्याग नक्कीच करणार. अन्न पाणी सोडलं की आपोआपच माझा देह प्राण सोडून देईल. तेव्हा अक्षय म्हणतो हा काय नवीन उपाय काढलाय तू, हे काय वागतोयस, काय चुकलंय काय आमचं ते तरी सांग मला. तेव्हा तो म्हणतो तुमचं काहीही चुकलेलं नाही, मलाच फक्त जगायची इच्छा नाही म्हणून मी माझा देहत्याग करायचं ठरवलं आहे. तेव्हा रमाई त्याला सांगू लागते काका तुम्ही तुमची जे झाडं आणली आहे ती किती वाळली, तुम्ही त्यांच्याकडे लक्ष देत नाही, ते तुमच्या आठवणीत बघा कसे सुकून गेले, कोणाला त्याची काळजी पण घेता येत नाही तुम्हाला सोडून, असं म्हणू लागते. तेव्हा अक्षय रमाला म्हणतो माझ्या काकांची तब्येत कशी आणि तू काय झाडांचं सांगते. सीमाई म्हणते अरे तिला बोलू दे, ती काकांशी आवडीची गोष्ट आहे ना म्हणून त्या विषयावरती बोलते. आणि सीमाने सांगितल्यावर अक्षय गप्प बसतो. मग रमा बोलू लागते काकांना तुमची ती नर्सरीतली आणलेली झाडं तीही तुम्ही शेड खाली ठेवली, त्यांना पाणी ऊन काहीच नाही, तेही वाळून गेली, किती छान टम्म फुलं यायला लागली होती त्याला. आणि हे ऐकल्यावर ते काका लगेच डोळे उघडतात, माझी झाडं सुकली, कशी सुकली, त्यांना पाणी तर घालायचं ना, त्यांना तुम्ही लक्ष का दिलं नाही असं म्हणत ओरडू लागतात. मग ती म्हणते तुम्हीच लक्ष द्या, तुम्हीच काळजी घ्या त्यांची. पण रमाकांत म्हणतो आता मला कुठल्याही मोहामध्ये अडकायचंच नाही, मला जगायची इच्छाच नाही, मला नाही जगायचं असं म्हणू लागतो. आणि सगळ्यांना म्हणतो तुम्ही सगळेजण इथून निघून जा, मला ना एकटं राहायचं आहे, प्लीज सगळ्यांनी मला एकटं सोडा बरं, मी एकटं राहतोय. तेव्हा आजी म्हणते तुम्ही सगळेजण गेले तरी जा, पण मी काही इथून जाणार नाही. रमाकांत तिला म्हणतो तू पण जा इथून, आता मी शेवटच्या क्षणाला तुला भेटेलच, तुला भेटल्याशिवाय जाणार नाही, फक्त आता थोडा वेळ मला एकटं सोडा असं म्हणत सगळ्यांना ते घरात रूमच्या बाहेर काढू लागतात. आणि सगळेजण आता काकांच्या हट्टापुढे काहीही होणार नाही असं म्हणत मग ठरवतात चला बाहेर जाऊ, म्हणजे काकांचं थोडं डोकं शांत झालं की ते पुन्हा आपल्या सर्वांचं सगळं ऐकतील. पण काका आता कुणाचं काहीही ऐकायला तयार नाही. फक्त देहत्याग करायचा एवढाच काकांनी आता ठरवलेलं असतं. आणि त्यांचं स्टेटमेंट ऐकून अक्षयला आणि रमाला दोघांनाही फार मोठा धक्का बसलेला असतो. कोणती युक्ती करावी म्हणजे काका पुन्हा पूर्वीसारखे होतील असं त्यांना वाटू लागतं आणि सगळेजण विचार करत असतात. पुढे आपल्याला प्रोमोत पाहायला मिळेल. रमा टेबलवरती बसून जेवत असताना रेवा अक्षयला सांगते, हिची लायकी नसतानाही ही मालकांच्या जागेवर बसून जेवण करत आहे. आणि अक्षय पण लगेच चिडतो, तू नोकरानी आहेस, तू नोकरानीसारखी खाली बसून जेवायचं, तुझ्या लायकीत राहायचं, हे असलं मला चालणार नाही आमच्या घरामध्ये, हे असं टेबलवरती डायरेक्ट बसून तू जेवतेस आणि तुला शोभतं का मालकांच्या जागेवर बसून जेवायला. मग रमाला तो म्हणतो, उठ आणि ह्या जागेवर बसून जेव. रमा खाली मांडी घालून बसते आणि रेवा लगेच टॉन्ट मारते की बरं झालं तू तरी तिला तिची लायकी दाखवली, ह्या घरात तिला तिची लायकी दाखवणार कोणीच नाही असं म्हणत तिचा ती अपमान करू लागते. आणि रेवा बोलल्यानंतर रमा तिच्याकडे मोठी मोठी डोळे करून पाहू लागते. रेवाला फार आनंद होत असतो की अक्षयने तिला खाली बसवलेलं असतं. ह्या गोष्टीच्या आनंदात ती तिच्याकडे बघून गालातली गालात हसत असते. पुढे जे काय होईल ते पाहणं खरंच खूप रंजक ठरणार. ते पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करायला विसरू नका, म्हणजेच नवनवीन video तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आपण पुन्हा भेटूया. धन्यवाद.